नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आहे तुमचा शुभचिंतक. चला, आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. शिक्षकेतर कर्मचारी ही नेमणूक करायची आहे. ईस्ट खानदेश एज्युकेशन सोसायटी संचालित रावसाहेब रूपचंद विद्यालय, जिल्हा पेठ, जळगाव येथे अनुदानित माध्यमिक शाळेत खालील शैक्षणिक पात्रता असलेल्या उमेदवारांना शिक्षकेतर कर्मचारी नियुक्ती करायची आहे. कोणकोणते पद आहेत ते आपण जाणून घेऊया. पद क्रमांक 1, कनिष्ठ लिपिक हे पद आहे. यासाठी एक जागा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता असेल B.Com, M.Com, MS CIT, Tally, Marathi typing 40 WPM, English typing 40 WPM, संगणक व ऑनलाईन कामाचे ज्ञान आवश्यक. अनुभव किमान 5 वर्ष असला पाहिजे. हे पहिलं पद आहे. दुसरं पद आहे ग्रंथपाल, त्याच्यासाठी बी लायब्ररीयनमध्ये झालेला असायला पाहिजे. तिसरं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक शिक्षक, यासाठी एक जागा आहे. यासाठी 12वी विज्ञान किंवा विज्ञान पदवीधर असले पाहिजे. प्रत्येक पदासाठी एक एक जागा त्यांनी काढलेली आहे. मित्रांनो, अशा 3 पदासाठी ही भरती आहे. काही त्यांनी बाबी दिलेल्या आहेत त्या आपण काळजीपूर्वक ऐकूया. इच्छुक उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरित असलेला अर्ज दिनांक 30/4/2024च्या अगोदर त्यांच्या दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण तिथे पाठवायचं आहे. जिल्हा सेवायोजन कार्यालयात नवीन नाव नोंदवलेल्या उमेदवारांना प्राधान्याचा विचार केला जाईल. मित्रांनो, अशी छोटीशी जाहिरात होती. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.